Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार सत्ताधारी महायुतीचा दणदणीत विजय झाल्याचे चित्र समोर आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे बत्तीस जागांवर सत्ताधारी महायुतीने आघाडी घेतली असून महाविकास आघाडीला बावन्न जागांवर यश आले आहे, तर इतर मध्ये चार जागांवर विजय झाला आहे. या सर्व बाबी लक्षात घेता महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागत असल्याचे चित्र समोर आहे. अशातच राज्यातील पहिला निकाल हाती आला असून श्रीवर्धन रोहा मतदारसंघात अजित पवार गटातील राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार कुमारी अदिती तटकरे यांचा विजय झाला आहे. एका बाजूला जनतेने महिला नेतृत्वाला उचलून धरलं आहे, तर दुसऱ्या बाजूला अदिती तटकरे यांच्या पाठीशी असलेला राजकीय वारसा पाहता जनतेने त्यांचं पारड जड केलेलं दिसतं आहे. महिलांसाठी राबवलेल्या योजना आणि आपल्या मतदारसंघात केलेली कामे ही त्यांना जनतेने दिलेली त्यांच्या विजयाची पावती आहे. महाराष्ट्रात महायुतीच्या विजयामागे सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचे बोलले जात आहे. महायुतीच्या सरकारमध्ये महिला आणि बालविकास मंत्री असलेल्या अदिती तटकरे यांचा ही योजना राबविण्यात मोठा हातभार होता. त्यामुळे लाडक्या बहिणींनी अदिती तटकरे यांच्या विजय निश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याचे दिसत आहे. या निकालात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.